नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. हिवाळ्यामध्ये फळभाज्या, पालेभाज्या, शेंगभाज्या जशा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात ना, त्याप्रमाणेच हिवाळ्यातील दोन महिने लाल ओल्या मिरच्या देखील मुबलक प्रमाणात मार्केटमध्ये उपलब्ध असतात. या ओल्या लाल मिरच्यांपासून आपण खरडा म्हणजेच लाल चटणी तर नेहमीच करत असतो, परंतु याच लाल मिरचीच्या खरड्याशी साम्य असलेला एक पदार्थ आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहतोय संकेश्वर, गडहिंग्लज आणि कर्नाटकमध्ये केला जाणारा एक पदार्थ आणि तो म्हणजे ओल्या लाल मिरच्यांचा रंजका. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आंबट, तिखट, चटपटीत, चमचमीत, दीर्घकाळ टिकणारा रंजका. लाल चुटूक झणझणीत रंजका करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो ओल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि शक्यतो झाडावरच मिरच्या लाल झालेल्या असतील त्या वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. परंतु शहरांमध्ये तर अशा प्रकारे झाडावर लाल झालेल्या मिरच्या मिळणं अशक्य. मग आपल्याला त्या मिळणार कुठे, तर भाजी मंडईतच. हिवाळ्याच्या थंडीच्या दोन महिन्यांमध्ये भाजी मार्केटमध्ये या लाल मिरच्या सहज उपलब्ध असतात. भाजी मंडईतून या ओल्या लाल मिरच्या आणल्यानंतर आपल्याला त्या तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायच्यात, म्हणजे मिरच्यांना लागलेला केरकचरा आणि केमिकल्स निघून जातील. हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मिरच्या धुण्या अगोदर मिरच्यांचे देठ काढायचे नाहीयेत. मिरच्या धुतल्यानंतर आपल्याला त्याचे देठ काढायचे. जर आधीच आपण देठ काढले ना तर मिरच्यांमध्ये पाणी जाईल आणि अशा मिरच्यांपासून केलेला रंजका लगेचच खराब होईल. हे पहा, आपल्या मिरच्या तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. स्वच्छ धुवून झालेल्या मिरच्या आता आपण एका वेळणीमध्ये काढून घ्यायच्यात आणि त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं. पाणी निथळल्यानंतर या मिरच्या आपल्याला उन्हामध्ये ठेवायच्यात, म्हणजे त्या पूर्णपणे कोरड्या होतील, त्याला अजिबात पाणी राहणार नाही. हो, आणि जर तुमच्याकडे ऊनच येत नसेल ना तर मोकळ्या वाऱ्यावर किंवा पंख्याच्या वाऱ्याखाली ठेवायच्यात आणि नंतर स्वच्छ सुती कापड्यानं कोरड्या करून घ्यायच्यात. हे पहा, आपण मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे आहेत. आपल्या सगळ्या मिरच्यांचे देठही काढून झालेले आहेत. एवढं सगळं करूनही मिरच्या आतमध्ये कुठेतरी ओल्या असण्याची शक्यता असते, म्हणून काय करायचं, गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायचे, त्यामध्ये एक टीस्पून तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये या मिरच्या घालायच्यात आणि मोठ्या आचेवर या मिरच्या आपल्याला दोन ते तीन मिनिटं एकसारख्या परतून घ्यायच्यात, म्हणजे जर आतमध्ये चुकून कुठेतरी ओलावा राहिला असेल तर तो सुद्धा उडून जाईल. परंतु लक्षात ठेवा, या मिरच्या परतताना आपल्याला खूप वेळ परतायच्या नाही येत, नाही तर यांचा रंग बदलला जाईल. दोन तीन मिनिटं मिरच्या परतल्यानंतर हे पहा, यांचा रंग थोडासा बदलायला सुरुवात झालेली आहे. आता लगेच ताबडतोब गॅस बंद करायचा आहे. मिरच्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्यात आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. मिरच्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घालायचं, त्यामध्ये या मिरच्या घालायच्या, एक टीस्पून मीठही घालायचं आहे. मी इथे आज अख्ख्या मिरच्यांचा वापर केला आहे, परंतु तुम्ही अर्ध्या अर्ध्या त्या मोडून देखील घेऊ शकता. जर तुम्ही लसणाचा वापर करणार असाल तर आत्ताच दहा बारा सोललेल्या लसणाच्या पाकळ्या देखील तुम्ही घालू शकता, परंतु मी मात्र नंतर वापरणार आहे. आता या मिरच्या आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायच्यात. बारीक म्हणजे आपल्याला अगदी फाईन पेस्ट करायची नाही आहे, थोड्याशा जाडसर राहिल्या तरी चालणार आहे, कारण आपण नंतर एकदा मिक्सरवर हे फिरवणार आहोत. हे पहा, आपल्या मिरच्या बारीक झाल्यात. रंग तर पहा किती सुरेख आला आहे. तयार झालेली ही लाल मिरच्यांची पेस्ट आता आपल्याला एका बोलमध्ये काढून ठेवायची आहे आणि तिच्यावर झाकण ठेवायचं आहे. खरं तर पारंपरिक रेसिपीमध्ये या मिरच्यांची अशा प्रकारे पेस्ट झाल्यानंतर आठ ते दहा तास ती झाकून बाजूला ठेवून देतात, कारण आपण या मिरच्यांमध्ये मीठ घातले आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतं. ते आठ ते दहा तास मिरच्यांमध्ये मुरतं, म्हणजे आपला रंजका जास्त काळ टिकतो, दीर्घकाळ टिकतो. मी मिरचीची पेस्ट रात्रभर मुरत ठेवलेली आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर ठेवा, नाहीतर लगेच करायला घ्या, चवीमध्ये काहीच फरक पडत नाही. हे पहा, रात्रभर मुरत ठेवल्यानंतर आपली पेस्ट थोडीशी पातळ झाली आहे. आता आपण लगेच रंजका तयार करायला घेऊया. त्यासाठी इतर काय काय साहित्य लागते ते पाहूया. इतर साहित्यामध्ये आपल्याला पाच ग्रॅम हिंगाचा खडा घ्यायचा आणि त्याचे खलबत्त्यामध्ये छोटे छोटे तुकडे करायचे. हे पहा, अशा प्रकारे एक टीस्पून मेथीदाणे, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून साखर आणि दोन मोठी लिंब घ्यायची आहेत. आता फोडणी पात्रामध्ये दोन टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घ्यायचे आणि थोडंसं तेल थंड झालं ना की यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे आणि अगदी पंधरा ते वीस सेकंद आपल्याला हा हिंग चमच्यानं परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो फुलला जाईल. मेथीदाणे आणि जिरे देखील घालायचे आहेत. मेथीदाणे आणि जिरे घातल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक तुकडे केलेल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्या पंधरा ते वीस सेकंद परतून घ्यायच्यात. आपण मिरची बारीक करत असताना सुद्धा लसणाच्या पाकळ्या घातल्या असत्या, परंतु अशा प्रकारे थोड्याशा तेलामध्ये परतून घेतल्या ना तर चव तर छान येतेच, शिवाय लसणाचा उग्र दर्पही कमी होतो. हे पहा, आपले सगळे जिन्नस मस्तपैकी खमंग परतून झालेले आहेत. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, प्रमाण कमी असल्यानं ते अगदी बारीक होत नाही, थोडेसे जाडसर राहतात, काहीच हरकत नाही. आपण पुन्हा एकदा हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आता एका वाटीमध्ये आपल्याला दोन लिंबांचा अशा प्रकारे रस काढून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण जे जिन्नस बारीक केले होते ना त्यामध्ये आपल्याला ही लाल मिरच्यांची पेस्ट, एक टीस्पून साखर आणि लिंबाचा रस घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर फक्त पंधरा ते वीस सेकंद मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे, म्हणजे ते थोडेसे बारीक देखील होतील. हो, परंतु बारीक करण्याअगोदर चव घेऊन पाहायची आहे आणि चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. मिठाप्रमाणे साखर आणि लिंबू हे दोन्ही जिन्नस देखील प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, म्हणजे आपला पदार्थ दीर्घकाळ टिकतो, खराब होत नाही. म्हणून साखर आणि लिंबू हे अगदी मिठाप्रमाणेच कंपल्सरी आहेत. शिवाय साखरेनं आणि लिंबाच्या रसानं गोड, आंबट, तिखट, चटपटीत अशी चव येते. हे पहा, आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेले आहेत आणि पेस्ट थोडीशी पातळ देखील झालेली आहे. रंग तर पहा किती सुरेख आला आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि काढून घेतल्यानंतर या पेस्टला आपल्याला मधोमध थोडासा खड्डा करायचा आहे. फोडणी पात्रामध्ये दोन टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घ्यायचे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. आणि आता आपल्याला ही फोडणी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि थंड झालेली ही फोडणी आता आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण जी मिरचीची पेस्ट तयार केली आणि तिला मधोमध खड्डा तयार केला आहे ना, त्या खड्ड्यामध्ये आपल्याला ही फोडणी घालायची आहे. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला फोडणी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. फोडणी पेस्टमध्ये घातल्यानंतर ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे.
फोडणीतील तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीसेप्टिक गुणधर्म तर आढळतातच, शिवाय आपल्या शरीरामध्ये वात, पित्त, कफ असे तीनही प्रकारचे दोष असतात. हे तीनही प्रकारचे दोष हळदीमुळे नष्ट होतात. हिंग, जिरे हे तर पाचक असतातच, शिवाय मोहरीही पाचक असते. मोहरीमुळे पदार्थाची रुची तर वाढतेच, शिवाय मोहरीमुळे पोटफुगी कमी होते आणि पोटातील कृमी देखील कमी होतात. म्हणूनच आपल्या भारतीय स्वयंपाकघरात मसाल्याच्या डब्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एवढंच कशाला, मसाल्याच्या डब्याला घरातील डॉक्टर असंच म्हटलं जातं. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण ते एका बोलमध्ये काढून घेऊया. आपला रंगतदार, लालचुटूक, झणझणीत, चमचमीत, चटपटीत रंजका तयार झाला आहे. तयार झालेला हा रंजका आता आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीत अथवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. परंतु त्या अगोदर ती बरणी आपल्याला स्वच्छ धुवून साफ करून कोरडी करून घ्यायची आहे आणि एक दिवस उन्हामध्ये ठेवायची आणि मग तो रंजका यामध्ये भरायचा आहे. परंतु बरणीमध्ये भरण्या अगोदर मी याला एक ट्विस्ट देणार आहे, ज्यामुळे याची रुची आणखीन वाढेल. त्यासाठी एका मातीच्या पंतीमध्ये निखारा ठेवायचा. या निखाऱ्यावर आपल्याला अर्धा टीस्पून साजूक तूप, दहा बारा मेथीचे दाणे आणि पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे धूर तयार होईल. धूर बाहेर निघून जाण्या अगोदर यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं आपल्याला हे झाकण असंच ठेवून द्यायचं आहे. यामुळे या रंजक्याला स्मोकी फ्लेवर तर येईलच, शिवाय हिंग आणि मेथीच्या दाण्यांमुळे तो आणखीन दीर्घकाळ टिकण्यास मदत होईल. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचे, मातीची पंती देखील काढायची आहे आणि आता हा रंजका आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. आहे की नाही अगदी करायला सोपा आणि तासन तास गॅससमोर उभंही राहायचं नाही, शिवाय अगदी मोजक्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून तयार होणारा. या रंजक्याचा आस्वाद आपण भाकरी, चपाती, ब्रेड बरोबर तर घेऊ शकतो, शिवाय वरण भाताबरोबर तोंडीसुद्धा लावू शकतो. हा रंजका करताना काही गोष्टी मात्र आवर्जून लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे मिरच्या निवडताना आणि देठ काढताना हातांना तेल लावायचे, म्हणजे हातांना जळजळ होणार नाही. मिरची मिक्सरवर बारीक करताना आणि मिरचीच्या पेस्टमध्ये फोडणी मिक्स करताना तोंडावर म्हणजे नाकावर मास्क लावायचे, म्हणजे ठसका बसणार नाही. आणि शक्यतो हा रंजका तयार करताना खडे मिठाचा वापर केला तर अगदी उत्तम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हा रंजका करण्यासाठी जी भांडी वापरणार ना, त्याला अजिबात एकही पाण्याचा थेंब असता कामा नये, अन्यथा आपला रंजका दीर्घकाळ टिकणार नाही, लवकरच खराब होईल. अशा पद्धतीनं वेळात वेळ काढून निगुतीनं काळजीपूर्वक हा रंजका तयार करायचा, फ्रीजमध्ये ठेवायचा आणि जेव्हा केव्हा आपल्याला तो खायचा असेल ना तेव्हा फ्रीजमधून बाहेर काढायचा. हा रंजका तयार करताना तर आपण त्यामध्ये फोडणी घातलीच आहे, परंतु जेव्हा केव्हा हा रंजका आपल्याला खायचा असतो ना तेवढा एका वेळेपुरता रंजका एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि एक टीस्पून तेलामध्ये जिरे, मोहरी, हळद, हिंग यांची ताजी फोडणी यावर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मग याचा आस्वाद घ्यायचा. ताज्या फोडणीची चव काही न्यारीच. तुम्ही सुद्धा आपल्या महाराष्ट्रीयन ठेच्याशी साधर्म्य असलेला गडहिंग्लज संकेश्वर स्पेशल रंजका अशा पद्धतीनं तयार करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे हे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.